कहत सुमोही आवत लाजा.
मला तुमच्यासमोर विचारायला लाज वाटते, पण नाही विचारलं तर माझं खूप मोठं नुकसान होईल, असं याज्ञवल्क्यांना म्हणतात. आपले गुरु कुणी असो, त्यांच्यासमोर प्रश्न विचारताना लाजायचं नाही, पण प्रश्न पण तसे दर्जेदार असले पाहिजे. ते प्रश्न पण तसे दर्जेदार असले पाहिजे. आता मी गुरुला कसं विचारू? बरेचसे लोक आहेत मला सगळं येतं म्हणतात, येत काहीच नाही. ज्याला सगळं येतं ना तो म्हणत नाही मला सगळं येतं म्हणून, तो शांत बसतो. इथे शौनकादी मुनी म्हणतात त्यांना, सूतजीना, अहो तुमच्यासारखे गुरु आमच्या जीवनामध्ये आम्हाला मिळाले, आज उपदेश करणारे, म्हणून तुमच्यासमोर आम्ही सगळे प्रश्न विचारलेले आहेत. इतकं सुंदर चिंतन या भागवताच्या बरं का एक एक श्लोकामध्ये. चिंतामणिर्लोक सुखम सुरगुरु स्वर्ग संपदाम. चिंतामणी नावाचा जर मणी भेटला तर माणसाची इहलोकीतली चिंता दूर करू शकतो. कल्पतरू जर माणसाला भेटला तर जास्तीत जास्त स्वर्गापर्यंत नेऊ शकतो. पण श्रीगुरु प्रसन्न झाले, प्रयच्छती गुरु प्रीतो वैकुंठ योगी दुर्लभम. गुरु जर भेटले, गुरु जर प्रसन्न झाले तर गुरु वैकुंठ सुद्धा देऊ शकतात. चिंतामणी चिंता दूर करू शकतो, कल्पतरू जास्तीत जास्त स्वर्ग फल देऊ शकतो. पण श्रीगुरु प्रसन्न झाले तर ते योग्यांनाही दुर्लभ असणारं वैकुंठ ते आपल्या भक्ताला देऊ शकतात. म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला असं साधन सांगा की ज्या साधनाने भक्तीची, ज्ञानाची, वैराग्याची वृद्धी होईल, असं साधन आम्हाला तुम्ही सांगा. जेव्हा शिष्य अशा प्रकारचे प्रश्न विचारतो तेव्हा गुरुलाही आनंद वाटतो, गुरुही प्रसन्न होतात. शिष्याची जिज्ञासू वृत्ती पाहिल्यानंतर गुरुला सुद्धा आनंद होतो. आणि मग प्रसन्न झाले सूत महाराज आणि काय म्हणतात, आपल्या अंतकरणामध्ये भगवंताच्या विषयी प्रेम आहे आणि म्हणून तुमची जिज्ञासा पाहून मी सर्व सिद्धांताचं सार आज तुम्हाला प्रतिपादन करतो. आणि या सर्व सिद्धांताचं सार आता मी तुम्हाला जे सांगणार आहे हे श्रवण केल्यानंतर माणूस जन्म मृत्यूच्या भयातून मुक्त होऊन तो परमात्म्याच्या परमधामाला प्राप्त होऊ शकतो. अशा प्रकारचं साधन मी आपल्याला सांगतो. प्रीती शौनक चित्ते दी ह्यतो वचमी विचार्य च सर्व सिद्धांत निष्पन्न संसार भयनाशनम. आपल्या अंतकरणातला भक्तीचा प्रवाह वाढवण्याचं काम ही कथा करते. आता तुम्ही जसं जसं ही कथा श्रवण करीत जाणार पुढे, आता आज उद्या परवा 3 दिवस 4 दिवस बरं का, तसं तसं तुमच्या अंतकरणामध्ये कृष्णाच्या प्रती म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या प्रती आपल्या अंतकरणातलं प्रेम असं वाढत जातं. देवाच्या प्रती अंतकरणातलं प्रेम वाढविण्यासाठीच कथा असते. म्हणून सुरुवातीला जी माणसं कथेला येत नाही ना, ती माणसं कथा झाल्यानंतर शेवटच्या दिवशी रडतात की अजून थोडं पाहिजे होती कथा, अजून थोडी असती तर बरं झालं असतं. भगवंताच्या प्रती अंतकरणामध्ये ही कथा प्रेम निर्माण करते, प्रेम वाढवते, भगवंताला संतुष्ट करते, भगवंताला प्रसन्न करते, अशी ही कथा आहे. हे सर्व जग काळ नावाच्या अजगर, काळ नावाचा जो अजगर आहे, मृत्यू नावाचा अजगर, त्या मृत्यू नावाचा अजगर या संपूर्ण जगाला हळू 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 गिळण्याचं काम करतो. त्याने असा जबडा पसरलेला आहे आणि हे संपूर्ण जग त्या अजगराच्या तोंडामध्ये, काळ नावाच्या अजगराच्या मुखामध्ये, म्हणजे काळ नावाच्या अजगराच्या मुखामध्ये असलेलं हे जग भागवत कथा श्रवण केल्यानंतर या काळाच्या जबड्यातून ते मुक्त होऊ शकतं. काल व्याल मुख ग्रास त्रास निरनाश हेतवे. आम्ही तर काळाच्या तोंडामध्ये जाणारच आहोत, आज ना उद्या काळ आम्हाला तो गिळणारच आहे, अजगर आम्हाला गिळणारच आहे. पण त्या मृत्यूची जी भीती आहे, त्या मृत्यूचं जे भय आहे, त्या मृत्यूची भीती नष्ट करण्याचं सामर्थ्य या भागवत कथेमध्ये श्रीमद भागवतम शास्त्र कलौ किरेण भाषितम. सगळ्यात महत्वाचं आहे की श्रीमद भागवत आपल्या अंतकरणाची शुद्धी करणारं साधन आहे आणि म्हणून मनाची शुद्धी करणारं हे जे साधन आहे, हे साधन म्हणजे भागवत. आणि आता शुकदेवजी महाराज, आपल्या सूतजी महाराज त्या शौनकादी मुनींना सांगतात पुढे, ते म्हणतात ऐका मंडळी, काय झालं, हे भागवताचं kirtan आहे ना, हे शुकदेवजी महाराजांनी परीक्षितीसाठी केलं. हे भागवत शुकदेवजी महाराजांनी परीक्षितीला सांगायला सुरुवात केली. आणि हे भागवताचं kirtan शुकदेवजी महाराज करताना तिथे गंमत अशी झाली का स्वर्गातल्या देवांना कळालं की मृत्यू लोकामध्ये कथा सुरू आहे.
म्हणून स्वर्गातल्या देवांनी तातडीची बैठक घेतली आणि तातडीची बैठक घेऊन त्यांनी स्वर्गातला देव इंद्र, त्या इंद्राला सांगितलं की आज तू आमचा अध्यक्ष हो आणि आम्ही जेवढं सांगतो तेवढं तू कर. आपण जे अमृत पितो ते अमृत एका कुंभामध्ये घेऊन आमच्या पुढे तू पुढे चल, आम्ही तुझ्या मागे येतो. शुकदेवजी महाराज जी कथा सांगतात ना, त्या शुकदेवजी महाराजांना तुम्ही सांगा का हे अमृत तुम्ही परीक्षितीला द्या आणि भागवत तुम्ही आम्हाला सांगा. बोलो जय श्री कृष्ण. हे अमृत तुम्ही परीक्षितीला द्या, कारण तो 7 दिवसांनी मरणार आहे. अमृत पिल्यामुळे त्याचं मरण चुकणार आहे आणि म्हणून हे अमृत त्याला द्या आणि भागवत कथा आम्हाला सांगा. इंद्राने अमृताचा कुंभ घेतला, सगळ्या देवांना घेऊन इंद्र तिथे गेला आणि शुकदेवजी महाराजांना त्याने मध्येच विक्षेप केला, महाराज थांबा थांबा थांबा, आता तुम्ही जे प्रवचन करता, तुम्ही जे kirtan करता ना, असं करा, हे kirtan तुम्ही आम्हाला सांगा आणि हा अमृताचा कुंभ तुम्ही परीक्षितीला पाजा. शुकदेवजी महाराज एकदम रागाने लाल झाले आणि त्यांच्याकडून बघून बोलू लागले, काय रे, एवढ्या उंच स्थानावरती राहून सुद्धा मात्र तुमचे डोके एवढे रिकामे असतील असं मला वाटलं नव्हतं. राहता स्वर्गामध्ये, पण तुम्हाला एवढी सुद्धा अक्कल नाही. तुम्ही तुमच्या स्वर्गातल्या अमृताची तुलना माझ्या भागवत कथेबरोबर करता. अरे कुठं काचेचा मणी आणि कुठे अनमोल असलेला तो रत्न, कुठे काचेचा मणी आणि कुठे अनमोल रत्न. क्व सुधा क्व कथा लोके क्व काचक मणिर्महान. एका बाजूला काचेचा मणी आणि एका बाजूला मौल्यवान रत्न, म्हणजे तुम्ही काचेच्या मण्याने त्या रत्नाची तुलना करणार का? अरे स्वर्गातला अमृत माणसाचं पुण्य संपवतं, पण ही कथा माणसाच्या ठिकाणच्या पापाचा नाश करून त्याला स्वर्गापेक्षाही बरं का कितीतरी पटीने असलेला आनंद, ब्रह्मानंद देण्याचं काम ही कथा करते. जैसे आए हो वैसे चले जाओ, जसे आला तसे चालायला लागा. सगळे देव निघून गेले. आता पुढे ऐका, ब्रह्मदेवानी विचार केला की असे या कथेमध्ये काय आहे. ज्या दिवशी परीक्षितीला मुक्ती मिळाली त्या दिवशी ब्रह्मदेवाने स्वर्गामध्ये तराजू बांधला आणि तराजू बांधल्यानंतर एका पारड्यामध्ये श्रीमद भागवत ठेवलं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये जगातली सर्व साधनं ठेवली, जप तप अनुष्ठान ही सगळी साधनं एका बाजूला ठेवली, पण जगातलं कुठलंच साधन त्या भागवताच्या तुलनेमध्ये भरलं नाही. आणि तेव्हा कळलं ब्रह्मदेवाला की अरे बापरे, ज्याला मी ग्रंथ समजत होतो तो ग्रंथ नसून तर तो ग्रंथ म्हणजे साक्षात श्रीकृष्ण आहे. राजा मोक्षम तथा वीक्ष पुराम धातापि विस्मिता सत्यलोके तुला बध्वात तुलय साधनान्यजः. आणि म्हणून त्या दिवशी ब्रह्मदेवाला कळालं की हे भागवत काही सामान्य नाही. आणि हो, ब्रह्मदेवाने सर्व देवांना सांगितलं की हे श्रीमद भागवत म्हणजे हा ग्रंथ नसून साक्षात श्रीकृष्ण आहे. या दादा या. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे.